नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, परळी येथून थेट. शेतकरी संघर्ष समितीचा आज परळी उपविभागीय कार्यालयावर भव्य बैलगाडी व ट्रॅक्टर मोर्चा शेतकऱ्यासह धडकला. मोर्चाने सर्व परळीकरांचे लक्ष वेधले होते. सरकारच्या उदासीन धोरणाविरोधात हा मोर्चा शेतकऱ्यांचा होता. यामध्ये पीक विमा मिळावा, त्याचबरोबर सोयाबीनला हमीभाव मिळावा. इतर शेजारच्या जिल्ह्यात सर्व काही मिळालं आहे, परंतु कृषी मंत्री ज्या जिल्ह्यात राहतात त्याच जिल्हा हा अनेक योजनांपासून वंचित आहे. फक्त घोषणांची आतिषबाजी करत आहेत असं मोर्चेकऱ्यांनी म्हणलं आहे. ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे ती पुसली गेली पाहिजे. सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात झाल्या आहेत. अनेक शेतकरी अद्यापही त्या अनुदानापासून वंचित आहेत. पीक विम्यासह इतर पिकाला हमीभाव मिळावा यासाठी व इतर मागण्यांसाठी हे सर्व शेतकरी आज उपविभागीय जिल्हाधिकारी कार्यालयावर बैलगाडी व ट्रॅक्टरसह धडकले. अशी माहिती मिळत आहे की बैलगाडी व ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी करून घेणाऱ्या अनेकांना प्रशासनाने नोटिसा बजावल्या आहेत. यामध्ये कुठेतरी राजकीय दबाव या शेतकऱ्यावर व बैलगाडी चालकावर लादण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे अधिकच शेतकरी हैराण झाले आहेत व चिडले आहेत. तात्काळ आमच्या मागण्या मान्य करा अशी मागणी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे एका निवेदन केली आहे. या शिष्टमंडळामध्ये अनेक शेतकरी नेते व राजकीय पक्षाचे नेते होते. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाध्यक्ष कॉम्रेड ॲडव्होकेट अजय बुरांडे, कालिदास आपेट, उत्तमराव माने, किरण काका पवार, सुनील रत्नाकर गुट्टे, अच्युत गंगणे, ॲडव्होकेट माधव जाधव, मच्छिंद्र जगताप, राजभाऊ फड, प्रभाकर वाघमोडे, कॉम्रेड भगवान बडे, गंगाधर पोटभरे, राजेश देशमुख, ॲडव्होकेट जीवन देशमुख, कैलास सोळंके, राजसाहेब देशमुख, बाळासाहेब काळे आदी सहभागी होते.
तर आश्वासनं आणि घोषणा ऐकून ऐकून फार परेशान झालेला शेतकरी वर्ग, म्हणून हे एकत्रीकरण झालं. मंत्री पण होते, पण अजून अंमलबजावणी झाली नाही. तर आश्वासनं आणि घोषणा ऐकून ऐकून फार परेशान झालेला शेतकरी वर्ग, म्हणून हे एकत्रीकरण झालं.
दोन हजार वीसचा पीक विमा हा बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पालकमंत्र्यांनी बजाज अलायन्स कंपनी आणली होती. त्याच्यामध्ये आम्हाला तेरा हजार पाचशे रुपये प्रमाणे पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याचं वाटप झालं पाहिजे. सोयाबीनला सात हजाराचा भाव मिळाला पाहिजे, कापसाला दहाचा भाव मिळाला पाहिजे आणि जे अग्रिम सांगितलं ती दोन हजार तेवीसचं ते पंचवीस टक्के, याच्यातले पन्नास टक्के लोकांना पैसे मिळाले नाहीत, ते पैसे मिळाले पाहिजे.
आता एवढे सगळे शेतकरी आलेत, या पुढचं कसं असेल?
या सरकारला आमचा मुख्य मागणी आहे की सरसकट ज्या पद्धतीनं या देशाच्या लोकसभेची निवडणूक लढवताना मोदी साहेबांनी जे आश्वासन दिलेलं होतं की सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, पहिल्या टर्ममध्ये कदाचित काळा पैसा गोळा करण्यामध्ये वेळ गेला असेल, दुसऱ्या टर्ममध्ये आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या राम मंदिराचं मंदिर बांधण्यामध्ये वेळ गेला असेल, परंतु त्यानंतर सुद्धा आज आमच्या विशेषतः मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामधले आणि विदर्भातला रोज शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतायत. कधी अनियमित असमतोल पडणाऱ्या पावसामुळं, तर मुख्यत्वे या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होऊ लागलेल्या आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी मागते, हा अख्खी मागणी मुख्य या मोर्चाची आहे. कारण एका बाजूला एकाकडे पंधरा लाख कोटीचं कर्ज तुम्ही उद्योगपत्यांचं माफ करताय. नुकतंच मी अत्यंत जबाबदारीनं सांगतोय की दहा लाख कोटी रुपयाचा आयकर टॅक्स कॉर्पोरेटना माफ केलेला आहे. एका बाजूला सार्वजनिक मालमत्तेचं वाटप या ठिकाणच्या प्रस्थापित कॉर्पोरेट घराण्यांना केलं जात आहे आणि शेतकऱ्यांना मात्र आत्महत्येला प्रवृत्त केलं जात आहे. म्हणून सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकरी विरोधी धोरण ज्या पद्धतीनं तुम्ही घेताय आणि निवडणूक आणि मतदार डोळ्यासमोर ठेवून ज्या रेवडीच्या घोषणा करून ज्या साध्या सुध्या हलक्या फुलक्या घोषणा करतायत, त्या घोषणेची अंमलबजावणी न करता केवळ आपल्या बुडाखाली अंधार जेव्हा दिसतोय, जेव्हा आपल्या सत्तेला हादरा बसण्याचा दिसतोय, तेव्हा कुठल्याही भगिनीनं मागणी केलेली नसताना नको त्या लाडक्या बहिणीसारख्या योजना तुम्ही घोषित करताय आणि जे शेतकरी वर्षानुवर्ष कर्जमाफीसाठी मागणी करताय, ज्याच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही सांगताय, ज्याला मोदीची गॅरंटी देताय, अशी शेतकरी कर्जमाफी करण्यापासून तुम्ही वंचित राहताय. छोटी छोटी राज्य नक्कीच छोटी छोटी राज्य आपल्या आंध्र असेल, तेलंगणा असेल किंवा झारखंड असेल, या राज्यांनी आपली कर्जमाफी केलेली आहे.
कर्जमाफी करण्याची मागणी आहे, कर्जमाफी करण्याची मागणी. ओके
या धर्तीवर महाराष्ट्रामधल्या सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी या मोर्चामध्ये आहे.
ओके.